शेतकरी मित्रांनो, मी भावेश देवरे तुमचं Jay Malhar Agro Farm या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आपल्याकडे बहुतेक लोक असे यायचे की बुवा तुमचे एवढे पक्षी आणि आपलं जे कंपाऊंड आहे ते 5 फुटावरती आहे आणि ते कोंबड्या कोंबड्या उडून जाता का बा असा विषय. तर आपला जो गावरानी कोंबडी आहे ते सगळेच नाही उडत, ती काही खाली ज्यांचं म्हणजे पोट भरलेलं नसतं अशा किंवा जी आगाऊ असते त्यांच्यामध्ये अशा कोंबड्या त्या कंपाऊंडच्या बाहेर उडत असतात. त्या त्या पक्ष्यांना एकच पर्याय की आणि कंपाऊंडच्या बाहेर बोका किंवा मुंगूस झाला फिरत असतात. तर त्या पक्ष्यांना एकच असा पर्याय किंवा असे जे कोंबडींचे पख आहेत, जी आगाऊ कोंबडी आहे त्यांचे पख अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची. म्हणजे पक्षी उडतो पण साधारणतः 3 फुटापर्यंत उडतो, तर 3 फुटाच्या वरती उडत नाही. दोघं पक्षी ते साधारण कट करून घ्यायचे, असे कट करून घ्यायचे. आणि बघा आपण जी केस कातरायची कळची असते तिच्यानी कट होतात. काही लोक असे उपटून टाकतात पण उपटल्याने ना त्यांना विजा होत असते. तर असे कातरले ना तर पक्षी उडतही नाही आणि कंपाऊंडच्या बाहेर जाण्याची शक्यता बहुतांश कमीच असते. तर तुम्ही पण असा पर्याय करून पहा. तुमची कोंबडी जर कंपाऊंडच्या बाहेर जात असेल तुम्ही असा पर्याय करून पहा. जय शिवराय.